आदिवासी नागरिकांच्या पारंपरिक वस्तू, नृत्य, खाद्यपदार्थ, जैविक पद्धतीचे कडधान्य व धान्य, कला, संस्कृतीचे संवर्धन, प्रचार प्रसार करणाऱ्या आदी महोत्सवाचे आयोजन पुण्याच्या सांस्कृतिक नगरीत करण्यात आले. या महोत्सवाच्या माध्यमातून आदिम संस्कृतीचा अभिमान वाटावा, सामाजिक संस्कृतीचे दर्शन व्हावे आयोजनामागचा उद्देश आहे.
और TRTI ने जो ऑर्गेनाइज़ किया है आदि उत्सव, जो हर साल वो ऑर्गेनाइज़ करते हैं, और ये 2 साल का जो कोरोना का पीरियड गया है, उसके बाद जो भी कुछ प्रोग्राम इन्होंने ऑर्गेनाइज़ किया है, लिटरली हम एज अ जजेस बहुत एंजॉय कर रहे हैं। बहुत ही टैलेंटेड ये लोग हैं और इनको सच में कुछ और एक्स्ट्रा ट्रेनिंग मिले, अच्छे प्लेटफॉर्म मिले, तो ये बहुत आगे जा सकते हैं ये लोग। तो मेरी दिल से इच्छा है कि मैं कमिश्नर साहब भारूड सर से भी ये विनती करूंगी, इन्होंने हमें ये मौका दिया इनका टैलेंट देखने का, तो लिटरली मैं चाहूँगी कि इनको और प्रमोट किया जाए और ये फेस्टिवल हर साल नहीं तो हर 3-4 महीने में अगर रखो तो ज़्यादा लोगों को देखने को मिलेगा, इनका टैलेंट देखने को मिलेगा. तो मैं यस।
आदिवासी नृत्य कला और जो हम लोग पिक्चरों में देखते हैं, आपको क्या फ़र्क महसूस होता है?
ये नेचुरल टैलेंट है एक्चुअली इनमें। जो बाकी के लोगों का जो है, जो भी कुछ डांसेस अलग अलग टाइप के हैं, तो उनको एक ट्रेनिंग दी जाती है। इन्होंने ये खुद से, और ये कल्चरल है, ये फोक डांस है, तो ये इनका कुछ अलग ही है। और ये जो एंजॉय करके नाचते हैं, फिज़िकल स्ट्रेंथ बढ़ाने के हिसाब से भी, तो हर हिसाब से ये डांस फॉर्म सच में बहुत अलग है, एडमायर करने जैसा है।
नमस्कार, मी TRTI commissioner, TRTI संस्था पुणे यांच्यामार्फत आदि महोत्सव हा शासनामार्फत आपल्याकडे आयोजित करण्यात येत आहे. 23 ते 27 मार्च दरम्यान आपल्याकडे राज्यातील गडचिरोली, गोंदिया, नंदुरबार, पालघर वेगवेगळ्या जिल्ह्यातून आदिवासी नाट्य पथक इथे येत आहेत. विविध स्टॉल लागलेले आहेत. मी सर्व पुणेकरांना आवाहन करू इच्छितो की आपण जरूर संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.
बोलू. नमस्कार, मी सचिन प्रताप सिंग, आयुक्त पशुसंवर्धन. मी इथे आलेले आहे. TRTI में हे जे आदिवासी बांधव आलेले आहेत, त्यांच्या तमाम नृत्य और त्यांच्या तमाम बनवलेले तमाम हँडीक्राफ्ट्स ते बघण्यासारखे आहे. मी पुणेकरांना आवाहन करतो की ते लोकसुद्धा इथे येऊन याचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे.
आपला अनुभव कसा वाटला तुम्हाला?
फार फार उत्कृष्ट वाटलं मला. एक आगळा वेगळा मागच्या 2 वर्ष कोविड नंतर सर्व अशा पद्धत के जे समारंभ या येथे बंद पडले होते, तो या निमित्त मला या आदिवासींच्या जीवनामध्ये थोडासा बघता आला. ठीक आहे, thank you.
हा, मी गोंदिया जिल्ह्यात तालुका सालेकसावरून आलो आहे आणि एक आदिवासी कलाकार आहे. देवरी PO आहे आमचा प्रकल्प अधिकारी देवरी. यात लाकडाचे विविध कलात्मक वस्तू तयार करतो आम्ही आणि ते या आता कोरोनाच्या नंतर हा पहिलाच वेळ आहे की हे एक एक्झिबिशन भरवलेले आहे आणि उत्सुकता असा आहे की जास्तीत जास्त माल म्हणजे विक्री व्हावा. प्रदर्शनी लावले तर विक्री होणं जरुरी आहे. बाकीचं तर चांगलंच आहे, पण काय थोडंसं विक्री होत नाही तर थोडंसं नाराजगी वाटते. विक्री संबंधात थोडंसं जास्त प्रचार प्रसार जास्त केले तर लोक जास्त येतील. आणि प्रोग्राम जो आहे तो संध्याकाळी असतो, संध्याकाळी लोक असतात आणि सगळे प्रोग्राम संपल्यानंतर सगळे लोक घरी जाण्यासाठी सगळे तयारी करतात. विक्री झालं तर चांगलं होईल बस.
माझं नाव नामदेव तुळशीराम आडे आहे. मी चिमूर तालुका, जिल्हा चंद्रपूर इथून आदिवासी समाजाचं प्रवर्धन व संवर्धन करण्याच्या महोत्सवानिमित्त मी इथे पोहोचलो आहे. आणि आज इथे जे आदिवासी समाजानिमित्ताने जो कार्यक्रम ठेवलेला आहे, TRTI department आणि प्रशिक्षण केंद्र पुणे यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम राबवला जात आहे, आदिवासीची संस्कृती जतन होईल या प्रयत्नाने ज्या साहेबांनी आणि ज्या ऑफिसनी हा कार्यक्रम राबवला तो अतिशय आदिवासीच्या हिताचा आहे असं मला सांगतो.
23 तारीख से जो ये TRTI का कल्चरल एक्टिविटी चालू है यहाँ पे और हमें जूरी के लिए इनवाइट किया गया है यहाँ पे। तो डांस के पर्पज़ से देखें तो एक से एक डांस हमें यहाँ पे देखने को मिला है। इतनी वेराइटीज़ हैं कल्चरल, अगर देखें हम आदिवासी लोगों में देखें तो हमें खुद भी बहुत कुछ सीखने को मिला है। अभी जितना अच्छा प्रयास है TRTI की तरफ से आदिवासी लोगों को उनके कल्चर को आगे ले जाने के लिए, और कई सारी चीज़ें हैं कि अभी कोरियोग्राफी के साथ जो डांसेस हैं, जो कोरियोग्राफ होके आ रही हैं आदिवासी कल्चर, वो और ज़्यादा खूबसूरती से उन लोगों ने प्रेजेंट किया है। हम इस वक्त जजिंग के लिए नंबर निकालने को बैठे हैं और बहुत ज़्यादा कंफ्यूज हैं कि किनको नंबर दें, क्योंकि सारे परफॉर्मेंस एक से बढ़कर एक थे। किसी में भी हम कमी नहीं निकाल सकते हैं, लेकिन हमारा काम है कि हमें तो नंबर निकालना है, तो हम कोशिश कर रहे हैं कि अभी सबको सही मार्क्स मिले, जो हैं उस काबिल उनको पहला, दूसरा, तीसरा नंबर हमारी तरफ से मिल सके। इसके लिए thank you so much. हाँ।
नमस्कार. आपण थोडं थोडं जरी काही जरी दुखलं तरी आपण पटकन डॉक्टरांकडे जातो आणि मेडिसिनचा आधार घेतो. मेडिसिन घेतल्यानंतर आपल्याला तेवढ्यापुरतं बरं वाटतं, परंतु खरं पाहता वंशपरंपरापासून चालत आलेली आयुर्वेदिक जी पद्धत आहे ती नाडी परीक्षण करून जे काही होते शरीरामध्ये आपल्या बिघाड जो झालेला असतो तो नाडी परीक्षण करून आपल्याला समोरच्या आपल्या आयुर्वेदांक सरांकडून समजला जातो. त्याप्रमाणे आपण आयुर्वेदाचा विचार करावा आणि शक्यतो नाडी परीक्षण करूनच त्याप्रमाणे उपचार करावा. थोडा उशीर होतो परंतु रोग कायमचा नष्ट होतो, याच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवावा आणि मेडिसिनपासून दूर राहावं. नॅचरली निसर्गानं जे आपल्याला दिलेलं आहे ते आपण अवगत करावं. आपल्यासाठी जे रती महारथी आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत त्यांच्या सल्ल्यानेच आपलं जीवन एक आनंदरूपी जीवन म्हणून जगावं. निसर्गाच्या सानिध्यात राहून थोरामोठ्यांचे आयुर्वेद तज्ज्ञांचे मार्गदर्शन करून, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छिते. नमस्कार.